सत्य निर्भीड वार्तांकन करणारे इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपले हार्दिक स्वागत आहे.
केंद्र शासनाच्या आधारभूत योजनेअंतर्गत धर्माबाद बाजार समितीच्या क्षेत्रामध्ये बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारला C C I cotton corporation of India कापूस खरेदी केंद्राचा शुभारंभ बन्नाळी रोडवरील एल बी कॉटन इंडस्ट्रीज धर्माबाद येथे करण्यात आला. या कापसाची आधारभूत किंमत सात हजार पाचशे एकवीस प्रति क्विंटल मिळणार असून विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आठ दिवसाच्या आत रक्कम जमा होणार आहे. पहिल्याच दिवशी तेरा शेतकऱ्यांनी आपला कापूस विक्रीसाठी आणला असून एकूण दोनशे तीस क्विंटल कापूस खरेदी झाला असल्याची माहिती व्यवस्थापक यांनी बोलताना दिली आहे.
आवाहन करण्यात येते की शेतकरी कापूस विक्री करते वेळेस स्वतः उपस्थित राहणे आवश्यक आहे. तसेच सोबत कापसाचा पेरा असलेला सातबारा तसेच आधार लिंक असलेले बँक खाते हे सोबत असणे आवश्यक आहे. तरी आणि याच्यासाठी अगोदर पूर्वनोंदणी करण्यासाठी शेतकरी स्वतः विक्रीसाठी उपस्थित राहणे आवश्यक आहे, असे कृषी उत्पन्न बाजार समितीकडून आवाहन करण्यात येते.
इंद्रधनुष्य टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बातमीला लाईक, कमेंट, शेअर करून नियमित पाहत रहा सत्य निर्भीड वार्तांकन करणारे इंद्रधनुष्य टाइम्स.